बऱ्याचदा आपण चेहऱ्याची काळजी घेतो, हातांची सुद्धा काळजी घेतो, पण पायांकडे मात्र दुर्लक्ष करतो. आणि बऱ्याच जणांचं जर काम बाहेर असेल किंवा उन्हात जास्त वेळ जर त्यांना ट्रॅव्हल वगैरे करण्याचं काम असेल त्यांचं, तर मात्र पाय अगदी खराब होऊन जातात. त्यामुळे पायांची नेमकी काळजी कशी घ्यायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो मी काही फूट मास्कच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे तुम्ही घरच्या घरी ट्राय करू शकता आणि याने तुमची जी पायांची स्किन आहे ती तुम्ही पुन्हा हेल्दी करू शकता किंवा समजा तुमच्या पायांवरती जर टॅनिंग झालं असेल तर ते निघून जाण्यासाठी सुद्धा मदत होईल. त्यामुळे हे मास्क नेमके कसे तयार करायचे हे जाणून घेऊयात. आता हे जे मास्क आहेत ना, ते नॉर्मली आपण जसं फेस मास्क किंवा बॉडी पॅक बनवण्यासाठी जे पदार्थ वापरतो ना, तेच पदार्थ आपण वापरणार आहोत, वेगळं काही याच्यामध्ये वापरणार नाही आहोत. त्यामुळे हे पदार्थ तुम्हाला अगदी इझिली अवेलेबल सुद्धा होतील आणि बनवण्यासाठी सुद्धा सोपे राहतील. आता फूट मास्क नेमका तयार कसा करायचा हे पाहूयात. सर्वात पहिला जो मास्क आहे त्यामध्ये तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दही मिक्स करायचं आहे. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या पायांवरती लावायची आहे. 15 मिनिटं ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला तुमचे पाय साध्या पाण्याने धुवून टाकायचे आहेत. प्रेफरेबली रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही हा मास्क लावा आणि नंतर पायांना व्यवस्थित मॉइश्चरायझर लावून तुम्ही झोपू शकता. तुमच्याकडे जर बदामाचं तेल असेल किंवा नारळाचं तेलसुद्धा तुम्ही यानंतर पायांवरती लावू शकता, कारण बऱ्याचदा पायांना भेगा वगैरे सुद्धा पडतात किंवा पायांवरची स्किन खूप जास्त ड्राय होते आणि खूप जास्त रफ होते. त्यामुळे तुम्ही जर पायांना व्यवस्थित मॉइश्चराईज केलं तर छान ती जी स्किन आहे ती ग्लोईंग होईल आणि सॉफ्ट होईल. सो मास्क वापरल्यानंतर पायांना छान मॉइश्चराईज तुम्ही करू शकता. दुसरी जी मास्कची रेसिपी आहे ते मास्क प्लस स्क्रब म्हणून तुम्ही वापरू शकता. याच्यासाठी तुम्हाला कॉफी घ्यायचा आहे. कॉफी स्क्रब तुम्हाला माहिती आहे, इंटरनेटवरती नेहमी व्हायरल असतो आणि खूप पॉप्युलर रेमेडी आहे, कारण ती चांगल्या पद्धतीने कामसुद्धा करते. सो तुम्हाला काय करायचं आहे, कॉफी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला बेसन पीठ मिक्स करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला कच्चं दूध मिक्स करायचं आहे. आता सगळ्या पदार्थांना मिक्स करून जी पेस्ट आहे त्याने तुम्हाला तुमच्या पायांवरती स्क्रब करायचं आहे. चांगलं 3 ते 4 मिनिटांसाठी स्क्रब करा आणि मग त्यानंतर तो मास्क पायांवरती तसाच राहून द्या. 10 मिनिटं थांबा आणि मग 10 मिनिटांने पाय स्वच्छ करा. आठवड्यातून 3दा वगैरे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. खूप चांगला रिझल्ट तुम्हाला दिसून येईल आणि मग त्यानंतर तुम्ही पायांना पुन्हा मॉइश्चराईज करा. आता तिसरा जो उपाय आहे त्यामध्ये तुम्हाला मसूर डाळीची पावडर घ्यायची आहे, प्लस तुम्हाला मुलतानी माती यामध्ये मिक्स करायची आहे किंवा तुमच्या पायांची स्किन जर जास्त ड्राय असेल तर तुम्ही मुलतानी माती स्किप करा आणि तुम्ही बेसन वापरू शकता. यामध्ये तुम्हाला दही मिक्स करायचं आहे किंवा तुम्ही दूधसुद्धा मिक्स करू शकता आणि मसूर डाळीची पावडर तुम्हाला वापरायची आहे आणि ही जी पेस्ट आहे ती पायांना लावून घ्यायची आहे. तुमच्या पायांमध्ये जर जास्त प्रमाणात टॅनिंग असेल तर हे जे मास्क आहेत ना, यामध्ये तुम्ही लिंबाचा रससुद्धा मिक्स करू शकता. सो अर्धा चमचा किंवा 1 चमचा लिंबाचा रस यामध्ये मिक्स करा. हा जो पॅक आहे तो पायांना लावून घ्या. 15 मिनिटं थांबा आणि मग 15 मिनिटांनी पाय स्वच्छ करा. अशा पद्धतीने टॅनिंग निघून जाण्यासाठी सुद्धा हे मास्क उपयुक्त ठरतात. त्याचसोबत यामुळे तुमचे पाय एकदम सॉफ्ट आणि सपलसुद्धा होतात. आता तुमचे पाय जर अतिशय कोरडे झाले असतील किंवा त्यांच्यावरची स्किन खूप रफ झाली असेल आणि दिसताना ते अजिबात चांगले दिसत नसतील तर हा पुढचा मास्क तुम्ही वापरा. मेन हा जो मास्क आहे तो मॉइश्चरायझेशनसाठी आहे, पण याच्यासोबत तुम्हाला इतर बेनिफिटसुद्धा मिळतील. याने स्किन तुमची थोडीशी ब्राईट आणि ग्लोईंगसुद्धा दिसायला लागेल. मास्क तयार करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मध घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन ई ऑइलची कॅप्सूल मिक्स करायची आहे. आता 2 कॅप्सूल्स ज्या मिळतात, 2 ते 3 कॅप्सूल्स तुम्ही कट करून त्याच्यातलं तेल काढू शकता, मधामध्ये ते तेल मिक्स करू शकता आणि हा जो मास्क आहे तो तुम्ही पायांना लावा. 15 मिनिटं थांबा आणि मग पाय धुवून घ्या. आणि तुम्हाला पाय साबणाने वगैरे धुवायची गरज नाही आहे, नॉर्मल पाण्याने पाय धुवा. वेगळं मॉइश्चराईज करण्याची तुम्हाला गरज नाही आहे, कारण ऑफकोर्स मधाने आणि व्हिटॅमिन ईने पायांना व्यवस्थित मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल. प्रेफरेबली रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय करा आणि मग तसंच मास्क धुतल्यावरती ते तेल असल्यामुळे पाय तुमचे व्यवस्थित मॉइश्चराइज्डच असतील, त्यामुळे तसंच तुम्ही झोपून जा आणि मग नेक्स्ट डे तुम्ही साबणाने तुमचे पाय पुन्हा क्लीन करू शकता. अजून एक उपाय तुम्हाला सांगते. तुम्हाला ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला ग्लिसरीन मिक्स करायचं आहे. सो अर्धा चमचा ग्लिसरीन मिक्स करा, 1 ते 1.5 चमचा ॲलोवेरा जेल घ्या, त्यामध्ये अर्धा चमचा ग्लिसरीन मिक्स करा आणि तुमच्या आवडीचं तुम्ही तेलसुद्धा यामध्ये थोडंसं मिक्स करू शकता किंवा व्हिटॅमिन ई ऑइलच्या कॅप्सूलसुद्धा मिक्स करू शकता, जे ऑप्शनल आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ना ते तुमच्या पायांवरती लावून घ्या आणि ओव्हरनाईट मास्कसारखं किंवा ओव्हरनाईट मॉइश्चरायझरसारखं हे तुमच्या पायांवरती तसंच राहू द्या. चांगली जाड लेअर लावा, हे पायांवरती तसंच राहू द्या. हवं तर तुम्ही तुमच्या तळपायांनासुद्धा हे जे मिश्रण आहे ते लावू शकता. म्हणजे तुमच्या पायांवरती जर भेगा असतील किंवा तळपायातली स्किन अगदीच खूप जास्त प्रमाणात ड्राय असेल तर ती सॉफ्ट होण्यासाठी पण, किंवा तळपायातली स्किन बऱ्याचदा खूप कडकसुद्धा होते, तर त्या स्किनमध्ये सॉफ्टनेस येण्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो ओव्हरनाईट मास्क आहे किंवा हे जे मॉइश्चरायझर आहे ते वापरू शकता. मॉइश्चरायझर लावा, त्यानंतर 15 ते 20 मिनिटं थांबा आणि मग त्यानंतर पायांमध्ये सॉक्स घालून घ्या आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमचे पाय जे आहेत ते साबणाने क्लीन करू शकता. या मास्कने काय होईल, एक तर तुमची स्किन सॉफ्ट होईल, एकदम सफल होईल, मौसूद होईल, त्याचसोबत पायांवरती सुंदर असा ग्लो येईल आणि तुमची जी पायांवरची स्किन आहे ती हेल्दी दिसायला लागेल. अशा पद्धतीने तुमचे पाय आणि पायांवरची स्किन जर खराब झाली असेल तर त्याला पुन्हा सॉफ्ट, सफल आणि ब्राईट करण्यासाठी किंवा पायांवरती जर टॅनिंग झालं असेल तर ते घालवण्यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज बनवावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.